मित्रांनो नमस्कार. कोहम ते सोहम या पुस्तकावरती आपण चर्चा करायला लागलोय. या पुस्तकातल्या काही सिद्धांत आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि बरेच लोक मला काही शंका विचारतायत ह्या पुस्तकाला धरून, त्यावर मी समाधान करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतोय. आजचा आपला आठवा भाग. आजचा प्रश्न फार इंटरेस्टिंग आहे. प्रश्न काय आहे माहिती आहे तुम्हाला? What is enlightenment? Enlightenment म्हणजे काय? आणि ज्या व्यक्तीने मला हा मेल केलाय ना, त्यांनी असं लिहिलेलं आहे की मी कोहम ते सोहम हे पुस्तक तीन वेळा वाचलेलं आहे. कोहम ते सोहम हे पुस्तक एनलायटनमेंट वरतीच आहे आणि तीन वेळा पुस्तक वाचून ह्यांनी हा मला प्रश्न केलेला आहे की what is enlightenment? मला असं वाटतं की हे माझं अपयश आहे, कारण तीन वेळा पुस्तक वाचून जर वाचकाला एनलायटनमेंट म्हणजे काय हे समजत नसेल तर दोष त्यांचा नाही आहे, दोष माझा आहे, कारण मी त्यांच्यापर्यंत तो विषय नेण्यास अपयशी ठरलो असं मला वाटायला लागले. पण तरी देखील महत्वाचा विषय आहे, समजून तर घेतला पाहिजे. पुस्तक समजायचं असेल तर एनलायटनमेंट म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. तर आपण या प्रश्नाचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आता गंमत बघा, एनलायटनमेंट एनलायटनमेंट ह्याला अनेक प्रतिशब्द देखील आहेत. उदाहरणार्थ अवेकनिंग, रिअलायझेशन. मराठीमध्ये याला एक शब्द आहे आत्मबोध. बोध, बुद्ध हा शब्द बोध पासूनच निर्माण झालेला आहे. बोध म्हणजे कळणं, बोध होणं. आता एनलायटनमेंट ह्या शब्दाचाच जर आपण विचार करायला लागलो तर एनलायटनमेंट ह्या शब्दाचा अर्थ काय? एनलायटनमेंट या शब्दाचा अर्थ प्रकाश पडणे. That's all. प्रकाश पडणे, आपल्या आतमध्ये प्रकाश पडणे. कसला प्रकाश? तर आपण केवळ मनबुद्धी अहंकार नसून एसेन्शियली आत्मतत्व आहोत ह्या सिद्धांताचा प्रकाश पडणं म्हणजे एनलायटनमेंट.
पण एनलाइन एनलायटनमेंट या शब्दाला इतके असे वेगवेगळे कंगोरे जोडले गेलेले आहेत. काही साक्षात्कारी लोकांनी त्याच्यावरती जे भाष्य केलेलं आहे आणि त्यांना आलेले अतेंद्रिय अनुभव जे आहेत, मिस्टिकल एक्सपिरियन्सेस, हे लिहिलेले आहेत काही लोकांनी. त्यामुळे सर्वसाधारण लोकांना असं वाटतं की एनलायटनमेंट म्हणजे काहीतरी असा महान स्फोट आपल्या आतमध्ये होतो आणि आपण पूर्णपणे काय म्हणूया त्याला, सुपर ह्युमन बनून जातो. अर्थात आपण सुपर ह्युमन बनतोच एनलायटनमेंट नंतर, पण त्यांची सुपर ह्युमनची कल्पना वेगळी असते. त्यांना असं वाटतंय की आपल्याला लगेच काही ना काहीतरी सिद्धी प्राप्त होतात, आपल्याला लोकांचं भविष्य कळायला लागतं, भूत कळायला लागतं किंवा अन्य काही गोष्टी कळायला लागतात. आपल्याला काही अशा पॅरासायकोलॉजिकल गोष्टी प्राप्त होतात ज्या चमत्कारिक आहेत, आपण चमत्कार करायला लागतो. एनलायटनमेंट हा शब्द या सगळ्या गोष्टींशी जोडला गेलेला आहे. पण इन रियालिटी एनलायटनमेंटचा आणि या सर्व गोष्टींचा काहीही संबंध नाही. Enlightenment is the pure understanding की मी ज्या मीला मी मला मी स्वतःला मी स्वतःला मी जो म्हणतोय तो कोणाला मी म्हणतोय की माझ्या मनबुद्धी अहंकारालाच मी म्हणतोय, माझ्या या पर्सनॅलिटीलाच मी म्हणतोय. एनलायटनमेंट याचा अर्थ असा आहे की त्याच्या आत जे आत्मतत्व आहे, ज्याच्यामुळे ही पर्सनॅलिटी निर्माण झालेली आहे, त्याचा बोध होणे म्हणजे एनलायटनमेंट. अवेकनिंग, अवेकनिंगचा अर्थ जाग होणे, रिअलायझेशन, कळणे. हे कळणं की मी फक्त ही पर्सनॅलिटी नाही आहे, तर ज्याच्यातून ही पर्सनॅलिटी निर्माण झाली ते आत्मतत्व आहे. Understanding this is enlightenment. हा सरळ सरळ सिंपल उत्तर आहे ह्याचं, ह्याच्यापेक्षा वेगळं उत्तर नाही आहे. मग पहिला पहिला विषय असा आहे की एनलायटनमेंट झाल्यानंतर काय होतं? एनलायटनमेंट झाल्यानंतर हे होतं की ह्या मनापासून, बुद्धीपासून, अहंकारापासून आपण ऑटोमॅटिकली मागे जातो आणि ह्या आपल्या पर्सनॅलिटीच्या सर्व कृतींकडे एक तटस्थ द्रष्ट्याच्या भूमिकेतून बघायला लागतो. We become the witness. Witness हा शब्द देखील फार कॉम्प्लिकेटेड आहे, वेगवेगळ्या अर्थानं लोक समजतात. विटनेस म्हणजे त्यांना असं वाटतं की तिथं कोणीतरी विटनेसिंग व्यक्ती आहे. नो, विटनेस म्हणजे मिरर लाईक कॉन्शियसनेस. आरसा जसा असतो ना, समोर आरशाचे जे येईल ते आरशात दिसतं. तसे आपण मिरर लाईक कॉन्शियसनेस मध्ये जातो. आपल्या समोर जो थॉट निर्माण होतो, जे काही निर्माण होतं, भावना निर्माण होते, त्याच्याकडे तटस्थपणे, मिरर कसा तटस्थ असतो, त्याला काही घेणं देणं नसतं की तुम्ही कशा अवस्थेमध्ये त्याच्यासमोर उभे राहिलेले आहात. तुम्ही जसे आहात ते तसं तो दर्शवतो. सिमिलरली तुमच्या आतमध्ये निर्माण होणारी कोणतीही गोष्ट जो तटस्थपणे बघतो तो द्रष्टा, तो साक्षी. That is enlightening, enlightening awareness. मुळात त्याच्यामुळे काय होतं तर ह्यापासून आपण मुक्त होतो. आणि मुक्त झाल्यामुळे काय होतं, जे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, मुक्त झाल्यानंतर आपण निवांत होतो. एकच एकच शब्द त्याला, आपण निवांत होतो. दुनियादारी से मुक्त हो जाते हैं. मग तिकडे काय का होईना, आपण निवांत असतो, कारण आपण निर्लेप असतो, त्याला आपण चिकटलेले नसतो. त्या देह देहाला, त्या मनाला, त्या बुद्धीला, त्या अहंकाराला चिकटलेलं नसतो. ते एक सेपरेट असतं सगळी प्रोसेस. आणि आपण एक सिनेमा जसा बघतो ना, तसं आपण त्याच्याकडे बघत असतो तटस्थपणे. आता ह्याच्यासाठी मार्ग कुठले आहेत? अनेक मार्ग आहेत. ही ही रिअलायझेशन होण्यासाठी जो मार्ग तुम्हाला तिथे घेऊन जाऊ शकेल ते मार्ग आहे. भक्ती मार्गातून वेगवेगळ्या पद्धती आहेत, कर्ममार्गातून वेगवेगळ्या पद्धती आहेत, राजमार्गातून वेगळ्या पद्धती आहेत आणि ज्ञानमार्गातून वेगळ्या पद्धती आहेत. सो थाउजंड रोड्स किंवा all the roads in the world lead to Rome असं एक पूर्वी वाक्य होतं. Every road leads to Rome, म्हणजे शेवटी सगळे रस्ते रोमलाच येतात. सिमिलरली पद्धती कुठल्याही असतील, मार्ग कुठलेही असतील, येतात ते ह्याच अंडरस्टँडिंगला की मी मन बुद्धी अहंकार नाही, मी आत्मतत्व साक्षी स्वरूप आहे. मग हे एवढं अवघड काय, एवढं दुर्मिळ काय? त्याचं कारण हे मित्रांनो की लहानपणापासून म्हणूया किंवा पिढ्यानपिढ्या म्हणूया, आपल्या जनुकांमध्ये, आपल्या सेल्युलर मेमरीमध्ये ते मन आणि देह इतका एकमेकामध्ये चिकटलेला आहे, इतका चिकटलेला आहे की प्रत्येक व्यक्ती मी म्हणताना त्या देहाला आणि त्या मनालाच मी म्हणतो.
आता त्याच्या मागे एक डायमेन्शन आहे, हे जाणणं itself is very very difficult, कारण हे सगळं घुल मिल गए, एकमेकामध्ये इतकं मिक्स झालंय, त्यातून विभक्त होणं हे फार अवघड आहे. म्हणून ही प्रक्रिया अवघड. हे काय फार अगदी मोजक्या लोकांनाच हे प्राप्त होतं किंवा हे प्राप्त व्हायला काहीतरी साक्षात्कार व्हायला लागतो वगैरे काय नाही. It is merely a process of understanding. तुम्ही मनाकडे बघू शकता काय? तुम्ही बुद्धीकडे बघू शकता काय? तुम्ही तुमच्या देहाकडे बघू शकता काय? कोहम ते सोहम मध्ये मी ह्याच्याबद्दल तपशिलामध्ये लिहिलेलं आहे. अपरोक्ष अनुभूती ज्याला म्हणतात, दृग्दृश्य विवेक ज्याला म्हणतात, कसं शरीरातून बाहेर आपण येऊन शरीराकडे बघू शकतो, मनाकडे बघू शकतो, हा एक अभ्यास आहे. सो जो हा अभ्यास करून मागे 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 जाईल तो त्या शरीर मनातून मुक्त होऊ शकेल. सो अवघड एवढ्यासाठीच आहे की आपली बैठकच तशी नाहीये. आपल्याला लहानपणापासून असं आपल्या विचारांच्याकडे बघायला लागतं, बघितलं पाहिजे म्हणून कोणी सांगितलेलं नाहीये. आपण त्या सगळ्या विचारांमध्ये, मनामध्ये आणि शरीरासाठीच सगळं आपण करत असतो. त्यामुळे शरीर शरीरापासून विभक्त होणं ही संकल्पना सहजी लोकांना पचू शकत नाही, पटू शकत नाही. It is difficult for them to digest. आणि म्हणूनच ही एनलायटनमेंट इतकी दुर्मिळ आहे. जगातल्या फार थोड्या लोकांना त्यातून बाहेर पडता येत. अवघड नाही आहे, पण because we are so mixed with the body mind, we cannot get away from the body. पण it's not difficult, anybody can do it. फक्त तसा एक तसा एक आपला अप्रोच पाहिजे, तसं एक ओरिएंटेशन पाहिजे आणि मुक्त होण्याची चाह पाहिजे. ज्याला ही चाह आहे तो त्यातून बाहेर पडू शकतो. ती चाह इतकी सेल्युलर पाहिजे की नाही, मला ह्यातून मुक्त व्हायचंच आहे, तरच ते मुक्त होऊ शकतो. जाता जाता करताना जाता जाता करायची गोष्ट नाही ही. ह्याला तेवढं डेडिकेशन पाहिजे, तेवढी आवड पाहिजे, तेवढी गती पाहिजे. सो थोडक्यात ह्याच्या ह्याच्याही पुढे एनलायटनमेंटचे वेगवेगळे पदर आहेत. मग मी द्रष्टा झालो म्हणजे मी एनलायटन झालो काय? तर एका दृष्टीने येस, जो द्रष्टा होतो तो एनलायटन होतो, कारण त्या द्रष्टाला कळतं की मन, मी मन नाहीये, मी बुद्धी नाहीये, मी अहंकार नाहीये, मी हे शरीर पण नाहीये. जरी फंक्शनल मी असलो सगळं तरी तरी मी तत्वता नाहीये. जसं गंमत बघा, साधी गंमत बघा, ही आता तुम्हाला गोष्ट दाखवतो. ही एक सोन्याची अंगठी आहे अशी आपण कल्पना करूया. ह्याचं स्वरूप काय? ह्याचं स्वरूप तुम्हाला विचारलं आज, कोणाला जरी विचारलं की बाबा हे काय आहे सांग मला, तर तो काय म्हणेल? ही अंगठी आहे, अंगठी आहे. म्हणजे काय विचारताय काय, मूर्ख आहात काय, ह्याच्याबद्दल विचारताय काय? This is a pure ring, अंगठी आहे ही. तत्वता काय? तत्वता काय? तत्वता ही सोनं आहे. स्वरूप कुठलं आहे? अंगठीच आहे. ही अंगठी मोडली आणि उद्या इयरिंग केलं तर ह्याच सोन्याचं इयरिंग होतं. ते मेडू मोडून एक चेन केली, ह्याच सोन्याचं चेन होतं. तत्वता काय? तत्वता जसं हे सोनं आहे तसं तत्वता आपण आत्मतत्व. तत्मता तत्वता we are the presence of being, presence of consciousness. We are the observer, the drashta, the sakshi. We are not the body mind only. Only body mind नाही, बॉडी माइंड आहेच आपल्यात, ओनली बॉडी माइंड नाही आहे. We are also the witness consciousness. मग एवढं झालं की झाला साक्षात्कार? Not really. त्याच्यातून एक मागे पदर आहे जिथे मग हा विटनेस पण ऍबसेंट होतो, ज्याला मी कुठल्या तरी कालच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये जागृत सुषुप्ती असं म्हटलं होतं. सुषुप्ती म्हणजे झोप. झोपेत आपण असतो काय? नसतो. पण असतो काय? असतो. मन नसतं. तसं आहे ही भावना आपण ज्यावेळेस नष्ट होते त्यावेळेस त्या जागृत सुषुप्तीमध्ये जातो. That's a deeper dimension of enlightenment. आणि त्याच्याही पुढं काहीच नसतं, पण शरीर असतं. ह्या जाणीवेमध्ये आपण पूर्णपणे मिसळून जातो. जशी जशी एखादी एखादा साखरा साखरेचा क्रिस्टल जर ह्या पाण्याच्या ग्लासमध्ये एक साखरेचा क्रिस्टल टाकला, काय झाला? विरघळून गेला. यात एक मिठाचा खडा टाकला, काय झाला? याच्यामध्ये विरघळून जातो. त्याचं अस्तित्व उरतं काय? नो. सिमिलरली मग ह्या देहाचं सेपरेट अस्तित्वच उरत नाही after enlightenment. It becomes Anant, infinite. आणि मग ते एक वेगळंच वेगळीच अनुभूती आहे.
मला असं वाटतंय की हा एक रिलेटिव्हली सगळ्यांच्या आवडीचा विषय, थोडासा क्लिष्ट विषय. एनलायटनमेंट म्हणजे काय याच्यावर मी समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला समजलं असेल आणि तुमच्या आतमध्ये ही जिज्ञासा जागृत झाली असेल की अरे मला आतून वाटतंय हे सगळं समजावं असं मला वाटतंय, जर असं वाटत असेल तर या गतीमध्ये तुम्ही आहाल आहात आणि निश्चित इथं पोचाल, कारण तत्वता तुम्ही अनंतच आहात. नमस्कार.